नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज मी दाखवणार आहे की मी घरी वांग्याचं रोप कसं तयार करते. म्हणजे बरेच जण करत असतील, मीच नाही, भरपूर जण करत असतील की एक वांगा आपण झाडाला ठेवतोच आणि ते एकदम पिकल्यानंतर, पिवळं झाल्यानंतर, पक्कं झाल्यानंतर आपण त्याच्यापासून बी तयार करतो. बरेच जण करत असतील आणि मी पण करते. मी कमीत कमी 5 वर्ष झाले मी हे वांगं असंच मला भेटलं होतं, कारण हे वांगे खूप चविष्ट आहेत खायला, सगळ्यांना माहिती आहे. हिरव्या कलरचे वांगे आहेत. तर हे मला भेटलं होतं, असंच वांगं भेटलं होतं. तर मी तेव्हा 5 किंवा 6 वर्ष झाली असतील तसं मी हे घरीच तयार करते. तर बघू शकता ते पिकलेलं वांगं मी अशा प्रकारे चिरून घेतलेलं आहे आणि आता यातल्या बिया काढून घेत आहोत. आणि मग ते मी म्हणजे कोणी आता मी तर असंच करते, पाण्यात असं काढून घेते आणि स्वच्छ ते पाण्याने धुवून घेते. तर हे बघा पाणी थोडं चाळणीत, जेणेकरून रोप बी आपलं खाली नाही जाणार आणि त्याने स्वच्छ करून घेतलेलं आहे, पाणी वगैरे टाकून बी काढून घेतलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे बी काढून घेतलेलं आहे. आता हे मी सुकवणार आहे आणि नंतर राख लावून त्याला ठेवणार आहे. आता मी मागं एक रोप तयार केले होते बघा, तर त्यात मी हेच बी वापरलं होतं, पण ते गेल्या वर्षाचं होतं. हे बघा हे आहे ते रोप मी तयार केलेलं आहे. कोकोपीट आणि शेणखत टाकलं होतं आणि मी हे रोप घरी तयार केलेलं आहे, सर्वांनी बघितलेलंच आहे. तर आता हे पण लावायला आलेलं आहे, पण अजून 15-20 मिनटं टाईम आहे. तर अशा प्रकारे आपण त्या बियापासून रोप घरच्या घरी तयार करू शकतो. तर हे बघा अशा प्रकारे आता हे महिना झाला असेल याला महिना, अजून 15-20 दिवसांनी हे लावून दिलं तरी चालेल. तर हे बघा बघू शकता हे आता चालूच आहे ना, कुणी कुणी उन्हाळी वांगे पण लावतात आणि म्हणजे बरेच जण लावतात, कुणी कुणी नाही. तर हे बघा अशा प्रकारे हे वांगे आहेत आणि हेच याच्यातलंच मी एक वांगं पिवळं करून ठेवलेलं आहे. पिवळं करून ठेवलं होतं म्हणजे झालं होतं ते झाडालाच आणि नंतर आपण त्याच्यापासून बी तयार केलेलं आहे. आता हे गेल्या वर्षी लावले होते, म्हणजे हे मी गेल्या वर्षी बी तयार केलेलं होतं ना, आता यंदा परत केलेलं आहे. मी दरवर्षी एक वांगं ठेवून आणि एक बी तयार करून ठेवतच असते. तरी बघा इतके छान असे वांगे लागलेले आहे आणि भरपूर लाग असतो. आपण घरी जरी बी तयार केलं ना, रोप तयार केलं तर भरपूर लाग असतो. फक्त आता मी जास्त प्रमाणात शेणखत वापरते आणि ज्यावेळेस लावतो त्यावेळेस आपण राख वगैरे तर सारखी त्याला चालूच असते ना, राख टाकले तर सगळ्यात उत्तम राख म्हणजे. तर हे बघू शकता अशा प्रकारे लाग आहे, भरपूर आहे. आणि आता मी ते रोप आहे ते पण लावून देणार आहे. तर बघू शकता हे बघा असे वांगेला असे हे आहे वांगे, एकदम मस्त आणि खायला पण एकदम चविष्ट आहे. तर आता ते रोप आपण 1.25 महिना झाला की आपण रोप लावून द्यायचं असतं आणि नंतर आपल्याला 90 दिवसात म्हणा किंवा पुढेही म्हणा आपल्याला आपण वांगे तोडू शकतो, खाऊ शकतो. तर बघू शकता अशा प्रकारे वांगे आहेत ते. ते मी आता जे रोप मी जे बी तयार केले ना, तर ते हे वांगे आहेत ते. तर मी अशा प्रकारे बी तयार करते आणि घरीच रोप पण तयार करते आणि घरीच वांगे लावत असते, दरवर्षी लावत असते. पण यावेळेस मी आता हे याच्यात उन्हाळ्यात हे रोप तयार केलेलं आहे. तर आता ते महिन्याचं झालेलं आहे, अजून 15-20 दिवसात मी ते पण रोप लावून देणार आहे. तर हे बघा, एका एका फांदीला 5-5 6-6 वांगे असतात, वरून असतात. पण आता काय एवढं म्हणजे कामामुळे आपण हे म्हणजे गार्डनमध्ये आहे, काय आपल्या शेतात नाही आहे हे. मी गार्डनमध्ये झाडे लावण्यासाठी मी रोपं तयार करत असते. तर बघू शकता हे असे मस्त असे वांगे लागलेले आहेत आपल्या झाडांना. याच्या अगोदर पण तुम्ही भरपूर वेळेस बघितलेलं आहे की 7-8च झाडं आहेत, पण भरपूर असे वांगे निघतात. आणि आता आता मी जास्त रोप तयार केलेलं आहे, तर ते रोप पण मी लावणार आहे, मी त्यावेळेस तुम्हाला दाखवेलच. तर बघू शकता या अशा प्रकारे आपण बी तयार केलेलं आहे. तर आता हे मी उन्हात ठेवलेलं आहे थोडा वेळ आणि नंतर त्याला मी राख वगैरे लावून व्यवस्थित हे करून ठेवून देणार आहे. तर म्हणजे आपण जे घरच्या घरी आपण कधी कधी नाही आणणं होतं आपल्याला बाहेरून हे, तर आपण आपल्या घरच्या घरी पण मस्त असे वांग्याचं रोप आपण तयार करू शकतो. एक एक वांगं ठेवायचं, ते छान असं पिकू द्यायचं, झाडालाच पिकू द्यायचं, नंतर ते कापून हे करून छान असं. मी तर 1-2 ठिकाणी पाहिलेलं की वांगं चिरतात आणि तसंच पुरवून देतात, ते बरोबर रोप उगून येतं, कारण बी निभार झालेलं असतं त्याचंवालं. बी जेव्हा वांगं जेव्हा पिवळं होतं, पिकतं, त्याचं बी पूर्ण पक्कं होतं, त्यावेळेस ते बरोबर उगून येतं. तर कसा वाटला video नक्कीच सांगा. चला भेटू आपण परत, बाय बाय.